नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण इथे ग्रीन राईस बनवलेला आहे. तर ग्रीन राईसची रेसिपी आपण बघून घेऊया. आणि ग्रीन राईस म्हटलं की आपल्या दिमागात सर्वात आधी काय येतं की काहीतरी कलर वगैरे टाकून केलं असणार, पण तसं काही नाही आहे. आपण इथे वापरलेले आहे पालक, जे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका गंजामध्ये बॉईल केलेल्या पाण्यात तिला टाकलेलं आहे. तर छान तिला असं शिजू द्यायचं आहे थोडं गरम पाण्यामध्ये आणि लगेचच आपण इथे थंडगार पाण्यामध्ये, जसं आईसच्या पाण्यामध्ये त्याला टाकून घ्यायचं. ते ते यासाठी की जसं याचा कलर चेंज होणार नाही आहे. कारण काय की जसं आता बॉईल केली पालक की लगेचच ती काळी पडते. ते काळी नाही पडावं म्हणून त्याला थंड पाण्यामध्ये टाकायचं असते. ठीक आहे. आणि आता हे काय इथे एका मिक्सर बाउलमध्ये मी ते पालक शिजलेली घेतलेली आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आहे आठ ते दहा, कारण आपल्याला इथे तिखट जास्त प्रमाणात वापरायचं नाही आहे म्हणून मी मिरची घेतली आणि पुदिन्याचे पत्ते टाकलेले आहे. ते दोन दिवसापासून ठेवून होते म्हणून थोडे चिमलेले आहेत, थोडे काळपट रंग आलेला आहे, पण ते चांगले होते. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, त्याचा पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे असं पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून तेल तेल गरम झाल्यावर जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि कांदा टाकलेला आहे. त्याला छान ब्राऊन कलर होऊ द्यायचा कांद्याचा. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेले टमाटर टाकलेले आहे आणि टमाटर लवकर शिजावं म्हणून थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ ऑलरेडी भातामध्ये आम्ही टाकतोच, तुम्ही टाकता का माहिती नाही मला, पण जर तुम्ही आत आधी भात शिजवताना मीठ टाकत असाल तर कमी वापरा. तर मी इथे टमाटर लवकर गळवासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते छान झाले की लगेचच मग इथे आपण इथे वापरून घेऊ मॅपको मटर. मॅपको मटरने काय आहे की मुलं थोडे जास्त इंटरेस्टने खातात आणि तसं हे ग्रीन आहे तर जास्त प्रमाणात आपण ग्रीन वस्तू वापरायच्या. आणि त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे पनीर. पनीर ज्या रेसिपीमध्ये जाते त्या रेसिपी मुलांना फार आवडतं. आमच्याकडे तर मुलांना पनीर कुठलीही डिश द्या पनीरची, त्यांना खूप आवडतात, म्हणून मी इथे पनीर टाकलेलं आहे. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत राहा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा नवीन रेसिपी येईल तर सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर मी इथे ग गरम मसाला घेतलेला आहे.
आणि धनिया पावडर घेतलेला आहे आणि हलक्या प्रमाणात थोडं अर्धा चम्मचपेक्षाही कमी लाल मिरची पावडर घेतलेला आहे. ते होऊ द्यायचं छान आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर आपण जे पालकची प्युरी बारीक केलेली होती ते टाकून घ्यायची आहे आणि ते तेलामध्ये दोन मिनटं होऊ द्यायचे. त्याला थोडा कलर चेंज करायचा नाही आहे, कारण हे तेलामध्ये टाकलं की याचा कलर चेंज होईल, म्हणून दोन मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मग इथे भात जो आपण करून घेतलेला असतो, जो तुम्ही राईस वापरला आहे, अगर तुम्हाला बासमती राईस म्हणजे वापरत असेल तुम्ही तर बा बासमती राईस वापरला तरी चालेल, नाही तर तुमच्या रुटीनचे जे राईस आहेत ते वापरले तरी चालेल. मी इथे हा साधा राईस घेतलेला आहे रुटीनचा. त्यानंतर आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि तिथे मी बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे. आणि अगर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे चीजसुद्धा टाकू शकता. तर मी इथे थोडी चीजसुद्धा स्प्रेड करून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशी झाली आपली रेसिपी. एकदम झटपट बनणारी आणि एकदम टेस्टी होणारी अशी रेसिपी आहे. तेच ते पालक पनीर पालक पुऱ्या खाऊन जर बोर झाले असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. भेटूया ना.